आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात पक्ष्यांना चारा देऊन होते. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात की चिऊताई पिल्लाला घास भरवत आहे आणि सुगरण पक्षीसुद्धा चारा खात आहेत. सर्व पक्षी आता उडून गेलेले आहेत आणि सुगरण पक्षी चारा खात आहेत आणि पक्षी परत आलेले आहेत आणि चिऊताई पिल्लाला घास भरवत आहे. असे क्षण आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे, कारण रोज चिऊताई येते पिल्लाला घास भरवते. आणि चिऊताई बघा पिल्लाला किती आनंदाने घास भरवत आहे. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आईची लेकरावर असलेली माया पाहायला मिळाली आणि पक्ष्यांचं एकमेकावर असलेलं प्रेम. पक्षी एकत्र आले आणि एकत्रच उडून गेले. आणि ही चारा खाण्याची जागा किती उदास वाटते पक्षी नसले तर. पक्षी होते तोपर्यंत ही जागा किती प्रसन्न वाटत होते. पक्षी यायला चालू झालेले आहेत. आणि पक्षी जोपर्यंत आहे तोपर्यंत चिमण्यासाठी जी चारा ठेवण्याची जी जागा आहे ना ती खूप प्रसन्न वाटते, कारण पक्षी चारा खाण्यात खातात ते क्षण पाहून मनाला समाधान मिळतं आणि पक्ष्यांचा आनंद मनाला आनंद देऊन जातो. आणि पक्षीसुद्धा विश्वासाने येतात, चारा खातात. आणि आपली चिमणी ह्या यूट्यूब चॅनलला चिमणी पक्ष्यांनी खूप मदत केलेली आहे, कारण हे पक्षी आहेत तोपर्यंत चॅनल आहे. पण चिमणी पक्षी काही हार मानू देत नाहीत, ते रोज येतात. पक्ष्यांना बोलता येत नाही, पण ते न बोलूनही सर्व काही सांगून जातात.
सुगरण पक्षी, चिमणी पक्षी ह्या पक्ष्यांकडून खूप काही शिकायला मिळालं की आयुष्यात कितीही संकटे येऊ दे, अडचण येऊ दे, त्याला घाबरायचं नाही, संघर्ष करत राहायचा जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत. अर्धवट जर प्रयत्न सोडले तर परत यश मिळणं खूप अवघड असतं. त्यामुळे जोपर्यंत यश नाही तोपर्यंत संघर्ष आणि सातत्य ह्या गोष्टी नेहमी सोबत ठेवायच्या. ह्या गोष्टी जर आपल्यासोबत असतील तर आपल्याला कोणीही हरवू शकत नाही. आणि त्यासाठी महत्त्वाचा असतो तो स्वतःवरचा विश्वास. स्वतःवरचा जर विश्वास असेल स्वतःवर तर काही अशक्य नाही. आणि एकीचे बळ खूप असते. एकमेकावर जर विश्वास असेल तर अशक्य गोष्टीही शक्य होते. त्यामुळे विश्वास ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आणि हीच गोष्ट पक्ष्यांकडून शिकायला मिळाली की एकमेकावर असलेला विश्वास पक्ष्यांचा. पक्षी सुरुवातीला एकत्र आले आणि एकत्रच उडून गेले. पक्ष्यांचा एकमेकावर असलेला विश्वास हा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळाला. एकमेकावरचा विश्वास हाच सर्वात मोठा एकमेकांना मदत करणारा एक एक भाग आहे. हेच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शिकायला मिळालं.